पातूर घाटात पुन्हा एकदा भीषण अपघात झाला आहे. आज पहाटे 4:30च्या सुमारास 13 ऑगस्ट एक अनियंत्रित truck क्रमांक TS 15 UA 1107 घाटात पडल्याने दोन जणांचा जागीच मृत्यू झाला असून एक जण गंभीर जखमी झाला आहे. मृतांमध्ये truck चालक संजय विशंभर कदम आणि त्याचा साथीदार नामदेव दादाराव शिंदे, दोघेही राहणार सोमठाणा, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड यांचा समावेश आहे. तर अपघातात गंभीर जखमी झालेल्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. घटनेची माहिती मिळताच पातूर पोलीस ठाण्याचे ठाणेदार हनुमंत डोपेवार यांच्यासह पोलीस कर्मचारी वसीम शेख, आकाश जाधव, नामदेव शिंदे आणि सत्यजित ठाकूर यांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा करून तपास सुरू केला आहे. प्रतिनिधी नौशाद पटेल सह आशिष वानखडे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.